चटपटीत आणि सुकी ड्राय भाजी आपण वांग्याची आज करणार आहोत. त्यासाठी मी काय केले, 2 चमचे धणे घेतलेत, अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि उडदाची डाळ घेतली 1 चमचा, बडीसोप घेतली 1 चमचा आणि 8 ते 10 काळी मिरी घ्यायची. चांगली ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला भाजून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर हा झाला मसाला रेडी. तर इथे मी वांगी घेतली 3. तर आपल्याला काय करायचं, देठ काढून घ्यायचं आणि मीडियम आकाराचे त्याचे लांबट असे काप करून घ्यायचे. काप करून घेतल्यानंतर एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये तेल घातलं आहे 1.5 चमचा, अर्धा चमचा मोहरी घातली, लसण पाकळ्या घातल्यात 8 ते 10, हिंग घातला आहे अर्धा चमचा, हळद घातली अर्धा चमचा आणि वांगे आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत म्हणजे चांगले फ्राय होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, आमचूर पावडर घालायची अर्धा चमचा, 1 चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आपण वाटण करून घेतलेला मसाला 1 चमचा घालायचा आहे. व्यवस्थित चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय झाल्यानंतर मस्त कोथिंबीर घालायचं आहे आणि गरमागरम पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. तर नक्कीच ट्राय करा आणि एन्जॉय करा.